श्रोतेहो नमस्कार. गेल्या व्हिडिओत आपण भारत माता की जय असं म्हटलं आणि वंदे मातरम असं म्हणून 76वा प्रजासत्ताक दिन साजरा केला. आज करूया वंदे भारत ट्रेनची सफर. विमान प्रवासासारखा हायटेक अनुभव देणारा हा प्रवास होता. तशाच घोषणाही होत होत्या. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याचा आनंद घेणार आहोत. वंदे भारत ही अतिशय देखणी, जलद गतीनं धावणारी, कमीत कमी थांबे असलेली आणि त्यामुळंच सर्वांच्या मनात भरलेली ट्रेन. त्यातून प्रवास करणं ही सर्वांच्याच मनातली सुप्त इच्छा, जणू काही स्वप्नच बनलेली. अनेक रूटवरती धावते. आम्ही प्रवास केला तो पुणे बेळगाव आणि परतीचा बेळगाव पुणे असा. संपूर्ण पारदर्शक काचांमुळं प्रवासात निसर्गाची खास सोबत जाणवत होती. आरामदायी सीट्समुळं बसायला आणि प्रशस्त डब्यांमुळं वेगवान गाडीतून फिरायलाही मोकळीक होती. म्हणूनच वंदे भारतचा हा प्रवास म्हणजे एकदा तरी अनुभवावा असाच. प्रवास सुरू झाला की लगेच वर्तमानपत्र वाटली. सर्वांनी ती शेअर करून घ्यायची असावीत. मधल्या 10 सीट्स सर्वात छान, कारण त्यांच्यामध्ये टेबलही होतं आणि त्या टेबलवर ग्रुपनी पत्ते वगैरे खेळून रेल्वे प्रवासाची मजा अनुभवता आली असती. आम्हाला डायनिंगसाठी म्हणजे जेवणासाठी समोरच्या खुर्चीला फोल्डिंग अशी टेबलं होती, जशी विमानात असतात ना तशी. विमानातल्यासारखी आधुनिक टॉयलेटही इथं आहेत. टॉयलेटच्या बाहेर ब्रेल लिपीमध्ये लिहिलेला सूचना फलक, हे या ट्रेनचं नाविन्य वाटलं मला. अंधांसाठी उपयुक्तही. दुपारी 2:15ला सुरू झालेला पुणे बेळगाव प्रवास, त्यात नाश्ता मिळाला. नॉनव्हेजवाल्यांना आमलेट, ब्रेड आणि सामोसा होता. जेवणात 2 पोळ्या, कोबीची भाजी, लोणचं पाऊच आणि नॉनव्हेजमध्ये राईससोबत चिकन रस्सा होता. एरवी या ट्रेनमध्ये नेहमीसारखे भेळ, वडापाव इत्यादी इत्यादी विकणारं कोणीच येऊ शकत नाही, पण तुम्ही नाश्ता किंवा जेवण न घेताही हा प्रवास करू शकता. माझ्या शेजारी बसलेल्या प्रवाशानं तसंच केलं होतं. नाश्ता आणि जेवण खूपच जड वाटलं. पुढच्या वेळी प्रवासात हा पर्याय स्वीकारता येईल असंही मनात आलं. बेळगावमध्ये आम्ही गोंदवलेकर महाराजांचे शिष्य श्री काणे महाराज यांच्या मठात आणि त्यांनीच सुरू केलेल्या राम मंदिरात राहिलो. पहाटे उठून आंघोळ, प्रातस्मरण, स्तोत्र, रामरक्षा, हरिपाठ इत्यादी सामुदायिकरित्या केलं. संध्याकाळी पण सायं प्रार्थना, भजनही म्हटली. या ट्रीप दरम्यान आम्ही हेबळ्ळीला गेलो. तिथे गोंदवलेकर महाराजांच्या गुरूंचं मंदिर आहे, तिथेही गेलो होतो. गोकर्णला मेन महादेव मंदिरात गेलो. त्यानंतर ओम बीचवरही एक फेरफटका मारला.
बाळेकुंद्रीला पंत महाराजांच्या मठात गेलो. त्यांना दत्तांचा अवतार मानतात. बेळगावातही कलावती आईंचं मंदिर, रामकृष्ण मठ इत्यादी मंदिरांमध्ये जाऊन दर्शन घेऊन आलो. एकूण यावेळची ही बेळगाव सहल म्हणजे अत्याधुनिक अशा वंदे भारत गाडीतून प्रवास आणि मनोभावे केलेली धार्मिक वारी किंवा यात्राच म्हणता येईल.
घालणाऱ्या, भस्मोधुलन करणाऱ्या, येरे भस्मोधुलन करणाऱ्या, दंड कमंडलू घेणाऱ्या, येरे दंड कमंडलू घेणाऱ्या, येरे कृष्णा तीरीच्या वसणाऱ्या, येरे कृष्णा तीरीच्या वसणाऱ्या, औदुंबरी बसणाऱ्या, औदुंबरी बसणाऱ्या, औदुंबरी बसणाऱ्या, येरे औदुंबरी बसणाऱ्या, बसणाऱ्या, येरे कृष्णा तीरीच्या वसणाऱ्या, येरे कृष्णा तीरीच्या वसणाऱ्या, औदुंबरी बसणाऱ्या, औदुंबरी बसणाऱ्या, औदुंबरी बसणाऱ्या, येरे कृष्णा तीरीच्या बसणाऱ्या, येरे कृष्णा तीरीच्या बसणाऱ्या, येरे कृष्णा तीरीच्या बसणाऱ्या.
आत्मरवी हा व्याकुळलेला तेज बनावे त्याच्या करिता, तेज बनावे त्याच्या करिता, बरस कृपेची शीतल धारा, बरस कृपेची शीतल धारा. घन मायेचे दाटून येता, तुझ्या कृपेची छाया मिळता, लोपून जाती साऱ्या चिंता, बरस कृपेची शीतल धारा, बरस कृपेची, बरस कृपेची, बरस कृपेची शीतल धारा.
पद हरि दर्शन आज तुम्हारे द्वार का मैं हूँ जोगी. आ, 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 तुम्हारे द्वार का मैं हूँ जोगी, हमारी ओर नजर कब होगी. बिन गुरु ज्ञान कहाँ से पाऊं, दीजो दान हरि गुण गाऊं. सबहु नीच पे तुम राज, तरपत हरि दर्शन को.
जाएं। दरवाजों से बाहर न झुकें, न ही दरवाजों के बंद होने के मार्ग को अवरुद्ध करें। दरवाजे बंद होने के बाद ट्रेन के शुरू होने पर नहीं खुलेंगे।